युवा कार्यक्रम व खेळ मंत्रालयाच्या वतीनं विकसित भारत यंग लीडर डायलॉग या कार्यक्रमाचं नियोजन केंद्र सरकारने केले आहे. या कार्यक्रमांतर्गत स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेडच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये युवकांसाठी निबंध स्पर्धा, सामान्य ज्ञान स्पर्धा, PPT presentation यातून विद्यार्थ्यांचे कौशल्य वाढावे यासाठी दिले गेलेल्या लिंकद्वारे विद्यार्थ्यांकडून माहिती भरून घेण्यात आली. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर यांच्याकडून विद्यापीठ परिक्षेत्रातील महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक डॉक्टर सुहास पाठक उपस्थित होते.
सूर्यवंशी. युवा कार्यक्रम एवं खेल मंत्रालयाच्या अनुषंगानं विकसित भारत यंग लीडर्स डायलॉग हा 2025 साठी कार्यक्रम सुरू झाला आहे. 25 नोव्हेंबर ते 10 डिसेंबर अशी या स्पर्धेमध्ये युवकांची सहभागी होण्यासाठीची नोंद आहे. आदरणीय स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू आदरणीय सरांना मला विनंती करायची की आपण काय आवाहन करणार आहात विद्यार्थ्यांसाठी?
नमस्कार, मी डॉक्टर मनोहर चासकर, कुलगुरू, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ. ही जी काही विकसित भारत योजना आदरणीय प्रधानमंत्री साहेबांनी आणलेली आहे, याच्यामध्ये त्यांचा उद्देश आहे, जी काही तरुणाई आहे, जे काही युवक आहेत, युवकांच्या विचारामध्ये किंवा डोक्यांमध्ये कुठल्या प्रकारचं नवसंकल्पना किंवा नवीन योजना, एखादी इनोव्हेटिव्ह प्रॅक्टिस का ज्याचा उपयोग समाजासाठी होणार आहे, सोसायटीसाठी होणार आहेत, अशा प्रकारची जर एखादी योजना विद्यार्थ्यांमधून आली आणि त्याचा जर राष्ट्रासाठी फायदा होणार असेल, म्हणून आदरणीय मोदी साहेबांनी ही योजना विविध विद्यापीठामध्ये किंवा भारतभर काही ठराविक कालावधीमध्ये याच्यासाठी युवकांपर्यंत पोचावी आणि ती पोचवत असताना युवकांचा सहभाग जास्तीत जास्त असावा, त्यासाठी निबंध स्पर्धा असतील, सामान्य ज्ञानावरती आधारित प्रश्न असतील किंवा PPT presentation असेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम महाविद्यालय आणि विद्यापीठामध्ये जर राबवले गेले आणि त्यातून जी काही प्रतिभावंत मुलांनी एखादी संकल्पना मांडली असेल किंवा नवीन योजना मांडली असेल, ती जर आपल्या भारतामध्ये पुढे आली, निश्चितच त्याचं स्वागत आपण सगळ्यांनी करूया. आणि म्हणून मी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ तसेच या विद्यापीठाच्या नांदेड, परभणी, हिंगोली आणि लातूर या परिक्षेत्रामध्ये जेवढी महाविद्यालय आहेत, त्यातील विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, त्यांना आव्हान करू इच्छितो की अशा प्रकारच्या स्पर्धेमध्ये आपण सर्वांनी भाग घ्यावा आणि स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठामधून एखादी संकल्पना चांगल्या विद्यार्थ्यांनी किंवा विद्यार्थिनींनी मांडावी आणि त्याचा देशपातळीवरती स्वीकार व्हावा. असं जर झालं, निश्चितपणे कुलगुरू या नात्यानं मला त्याचा मनस्वी आनंद होईल. आणि म्हणून त्या उपक्रमासाठी मी सर्व विद्यार्थ्यांना, माझ्या NSSच्या कार्यक्रम अधिकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. गेले 4 ते 5 दिवस हे अतिशय चांगल्या रीतीनं हा विविध पद्धतीनं प्रोग्राम आयोजित करत आहेत, राबवित आहेत, त्यांनाही शुभेच्छा देतो. धन्यवाद.